ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
ठाणे जिल्ह्यात सक्रिय असलेल्या महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेचे अध्यक्ष विजय गायकवाड आणि उपाध्यक्ष राजेश गायकवाड यांनी आपल्या हजारो सहकाऱ्यांसह भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेश कार्यक्रमावेळी सुनील कदम, राहुल गुप्ता, सुधाकर गायकवाड, महामुनी काका, सपना गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने युवा कार्यकर्ते व महिलांनी उपस्थिती लावली. या सामूहिक प्रवेशामुळे ठाणे जिल्ह्यात भाजपाची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसून आले. यावेळी माहिती देण्यात आली की विजय गायकवाड हे आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीत पॅनल क्रमांक सोळा आशेळे मानेरे प्रभागातून निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे संबंधित प्रभागात राजकीय हालचालींना वेग आला असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे.
वंदे भारतीय जनता पार्टीचा. तसेच
ओ विजय शेठ, विजय शेठ, इकडे बघा.
राज भगवान कांबळे, उपविभाग प्रमुख उबाठा, पॅनल क्रमांक तेरा यांचाही आज या ठिकाणी त्यांचे जे सर्व सहकारी आहेत.
मी मागे सुद्धा सांगितलेलं आहे की या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्ते महाराष्ट्रभरामधले कार्यकर्ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आपले कार्यसम्राट, कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर प्रदेशाचे अध्यक्ष आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या कार्यपद्धतीवर खुश होऊन किंवा विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. ज्या जिल्ह्याचं नेतृत्व हे रवींद्र चव्हाणांसारखं आहे त्या जिल्ह्यामधले अनेक वेगवेगळ्या पक्षातलेच नव्हे तर सामाजिक संस्थांमध्ये समाजाशी जवळीक असणारे, समाजाशी जोडले गेलेले सुद्धा अनेक कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात. त्याचाच प्रत्यय आज यश भालेराव असतील, त्यांचे वडील जे समाजामध्ये एक अत्यंत प्रतिष्ठित अशी व्यक्ती हरी भालेराव असतील, विजय गायकवाड असतील, अशा अनेकांनी वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून जे कल्याण पूर्वच्या परिसरामध्ये राहतात त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं भविष्य हे भारतीय जनता पक्षासोबत उज्ज्वल आहे अशी त्यांना खात्री वाटते म्हणून त्यांनी आज प्रवेश केलेला आहे.
आज इथे आपला जो कार्यकारी मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे आपण प्र पक्षप्रवेश केला. विजय गायकवाड आणि राजीव गायकवाड तसेच त्यांचे सर्व टीम सहकार्य त्यांचे आज इथे आपल्या बी जे पी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
काय सांगाल, आज बीजेपीत प्रवेश केलाय?
आज इथं जो मेळावा झाला, महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेच्या पुरे पदाधिकारी आणि सगळे माझे सहकार्यांनी भारतीय जनता पक्षाला एक अ, पाठिंबा दिलेला आहे आणि मी स्वतः भारतीय जनता पक्षामध्ये अ, एक पद घेतलेलं आहे.
या येणाऱ्या काळामध्ये त्यांचं इम्प्लिमेंटेशन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या सर्व विषयाला खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये सुरुवात होणं, चोवीस तास पाण्याची व्यवस्था या भागांमध्ये तयार करणं हे येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आणि यासाठी काय करता येऊ शकतं, तर यासाठी नव्याने नव्याने या सगळ्या स्कीम्स ज्या येणाऱ्या काळामध्ये तयार करणं, पाणी पुरवठा आणि त्यासाठीच्या या स्कीम जर तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करायच्या असतील तर ही निवडणूक जी आहे या निवडणुकीकडे तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. या सर्व समस्या ज्या आहेत या सर्व समस्यांचं उत्तर काय, तर उत्तर पंधरा तारीख पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांकडे तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या नजरेने पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या असणाऱ्या या काही गरजा आहेत, या गरजा या येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून जर पूर्ण करायच्या असतील तर एक विचाराचं सरकार, केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वातलं एनडीएचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणारं सरकार आहे. त्यामुळे या दोन्ही सरकार एक विचाराचं सरकार इथल्या असणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मी येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना ही पंधरा तारीख जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या भागामध्ये असणारे रस्त्यांचं जाळं हे मोठ्या प्रमाणामध्ये हे पसरवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. रिंग रोडच्या माध्यमातून हे सर्वच्या सर्व भाग हे जोडणं अत्यंत गरजेचं आहे. या प्रभागामध्ये आपण पाहिलं असेल की हा नाईन्टी फीटचा रोड आहे, परंतु हा नाईन्टी फीटचा रोड हा पूर्णत्वाकडे नेऊन या सर्व भागांमध्ये असणारे डीपीचे काही रस्ते आहेत, हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये डेव्हलप करणं हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पूर्ण करण्याची एक वेगळी संधी ही प्राप्त झाली आहे. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, केंद्र असेल राज्य असेल, पुरस्कृत असणाऱ्या प्रत्येक योजनेचा हा लाभ नरेंद्र मोदींच्या सरकारमुळे, देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीच्या सरकारमुळे मिळत जरी असला तरी या सगळ्या गरजा येणाऱ्या काळात जर तुम्हाला पूर्ण करायच्या असतील तर तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या दिवशी पंधरा तारखेला कमळ कमळ हे बटन, कमळावरचं बटन दाबणं हे अत्यंत गरजेचं आहे. देवेंद्रजी नेहमीच सांगतात की तुम्ही पंधरा तारखेला कमळाचं बटन हे लक्षात ठेवा, पाच वर्षासाठी मी तुम्हाला लक्षात ठेवीन, माझं सरकार तुमच्याकडे पूर्ण लक्ष देईल, हे ते सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही आणि आम्ही सर्वजण अतिशय शांतपणे शांतपणे या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला विविध व्यवस्था मग त्या वेगवेगळ्या पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून कशा मिळतात हेही आपणा सर्वांना माहित आहे. करोनाचा काळ हाही तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे. आपल्याला त्या करोनाच्या काळामध्ये सुद्धा केंद्रातल्या असणाऱ्या नरेंद्र मोदीजीच्या सरकारने मोफत लस दिली. तुम्ही आणि आम्ही सर्वजण, प्रत्येक हा भारतातील असणारा प्रत्येक नागरिक आणि विविध देशातील असणारे असंख्य असे नागरिक या सर्वांना मोफत लस ही कोणी उपलब्ध करून दिली तर ती नरेंद्र मोदींच्या सरकारने उपलब्ध करून दिली. तुम्ही आणि आम्ही सर्वजण आज जो श्वास घेतोय तो निव्वळ आणि निव्वळ नरेंद्र मोदीजींच्या सरकारमुळे घेतोय हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना या निवडणुकीच्या माध्यमातून काय काय लक्षात ठेवलं पाहिजे, असे असंख्य योजना आहेत की ज्या योजना योजनांचा लाभ हा तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक गरीबाला मिळतोय. आरोग्याची व्यवस्था आरोग्याची व्यवस्था ही प्रत्येक गरीबाची झाली पाहिजे आणि त्यामुळे आयुष्यमान कार्ड पाच लाखापर्यंतचा इन्शुरन्स हा त्या माध्यमातून मिळतो. ज्याच्याकडे ते कार्ड आहे त्या गरीबाला प्रत्येकाचा मोफत पाच लाखापर्यंतच त्याचा इलाज हा मोफत करण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार करताय, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट आम्ही जेव्हा सांगण्याचा प्रयत्न करतो की एक विचाराचं parliament to panchayat, parliament to panchayat शत प्रतिशत, पार्लमेंट टू पंचायत शत प्रतिशत भाजपाचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला का विचार करतो, तर पारदर्शकपणे केंद्र आणि राज्यातून येणारा प्रत्येक पैसा जो आहे तो पैसा, जसं नरेंद्र मोदीजी म्हणतात मैं खुद नहीं खाऊंगा और किसी को खाने नहीं दूंगा, त्याच पद्धतीने याही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपल्याला पारदर्शकपणे कारभार येणाऱ्या काळामध्ये करून घेण्यासाठी आपल्याला पंधरा तारखेची निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे. आपण सर्वजण पंधरा तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये या संपूर्ण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे असतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला कमळ हे चिन्हासमोरील बटन दाबून भाजपाचे सर्व उमेदवार आपल्याला विजयी करायचे आहेत आणि आपला आशीर्वाद या सर्व उमेदवारांना द्या ही विनंती करण्यासाठी मी इथे आलो आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.